संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये "उमंग 2024" अंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन. शिक्षण क्षेत्रात अल्पावधीतच आपलं नाव भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेल्या संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये "उमंग 2024" विविध कार्यक्रमांचं आयोजन. विद्यार्थ्यांना शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, पारंपरिक कौशल्य विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन 26 फेब्रुवारी ते 2 मार्च 2024 या कालावधीत इन्स्टिट्यूटच्या ग्रीन कॅम्पस भव्य प्रांगणात करण्यात आलं आहे. यामध्ये राष्ट्रीय स्तरावरील तांत्रिक स्पर्धा, इन्स्टिट्यूट अंतर्गत dance, singing, drama, fashion show, traditional day, Marathi भाषा गौरव दिन, मेहंदी, डिबेट, रांगोळी, नेल आर्ट, हेअरस्टाईल स्पर्धा, काव्यवाचन, एक्सटेम्पोर, कुकिंग विदाऊट फायर इत्यादी कार्यक्रम आणि स्पर्धा आयोजन करण्यात आलं आहे. संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट गिरी यांच्यासोबत चर्चा केली असता ते म्हणाले की या इन्स्टिट्यूटमध्ये इंजिनियरसोबत सक्षम भारताचे नागरिक घडवले जात आहेत, ज्यामध्ये सर्व गुण संपन्न असे विद्यार्थी परिपूर्ण करून देशाच्या विकासाला हातभार लावतील अशी क्षमता विद्यार्थ्यांच्या अंगी विकसित केली जाते. संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये डिग्री, डिप्लोमा, ITI, अल्पमुदतीचे अभ्यासक्रम असे एकूण 1500हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा विश्वास या संस्थेवर असून विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्यासाठी सर्व मार्गदर्शक प्राध्यापक आणि कर्मचारी तत्परतेने कार्यरत आहेत. "उमंग 2024" कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख समन्वयक प्राध्यापक सुहास पाटील, प्राध्यापक सागर चव्हाण, प्राध्यापक नितीन पाटील, प्राध्यापिका रईसा मुल्ला, सर्व कमिटी प्रमुख प्राध्यापक आणि टीम परिश्रम घेते आहे. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.